गोविंद बोयने महाराष्ट्रातील आपल्या आदिवासी जमातीच्या समस्यांची उकल होण्यासाठी किंवा या समस्या सोडवण्यासाठी एक चळवळीचं माध्यम, एक विचार देण्याघेण्याचं माध्यम म्हणून आपण MB न्यूजच्या माध्यमातून एकमेकाच्या संपर्कात आलेलो आहोत. MB न्यूजचा आज प्रसार प्रचार घराघरामध्ये झालेला आहे. अनेक सभासद सदस्य मंडळींचे फोन अधूनमधून माझ्याकडे येतात आणि जे काही माझं वाचन आहे, ज्याचा मी अभ्यास केला आहे आणि जी सत्य बाजू आहे ती आपण कुठंतरी अभ्यास केल्यामुळं मांडताना आणि ते आपल्या जनतेपर्यंत पोहोचवताना एक साधन पाहिजे होतं. ते साधन आपल्याला MB न्यूजच्या माध्यमातून मिळालेलं आहे. त्यातून आपण आज एकमेकांच्या संपर्कात आलेले आहोत. आणि या चळवळीचा मुख्य हेतू आहे की आपली समाज जागृती व्हावी, आदिवासींच्या समस्या सोडवणारे एक व्यासपीठ म्हणून MB न्यूजचा आपण या ठिकाणी माध्यम म्हणून वापर केलेला आहे. तर आपण सगळेजण जागृत होऊया, संघटित होऊया, विचाराची देवाणघेवाण करूया. आपण आपल्या छोट्या छोट्या वाडी, वस्ती, पाडा, गाव, छोट्या ह्याच्यामध्ये राहणारे, शहरात राहणारे, जंगलात राहणारे, जंगलाच्या बाहेर राहणारे, डोंगरावर राहणारे, समुद्रकिनारी राहणारे, महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यात राहणारा आदिवासी हा कुठल्या ना कुठल्या समस्येला सामोरं जातोय. अनेक समस्या आहेत. तर त्यामध्ये मुख्यतः महाराष्ट्रातल्या आदिवासी सूचीमध्ये जो 28 क्रमांक, 29 क्रमांक आणि 30 क्रमांक जो केंद्र सरकारनं घटनेच्या 342 कलमाने ठरवून दिलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विभागाने त्याला शापित केलेलं असल्यामुळं त्याला शाप दिलेला आहे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी खाडाखोड केलेली आहे किंवा त्यामध्ये काहीतरी बनवेगिरी झालेली आहे, त्याचे दुष्परिणाम आज महाराष्ट्रातील कोळी कम्युनिटी विशेषतः मोठ्या पद्धतीनं हा त्रास सहन करतायत. अनेकाला मृत्यू आलेला आहे, अनेकाचे BP वाढलेले आहेत, अनेकाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. अशी घटना या करण्यामागचा करता करविता कोण आहे आणि कोणत्या उद्देशाने हे केलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व वाडी वस्त्यावरती राहणारा, शहरात राहणारा, गावगाड्यात राहणारा, गावाच्या बाहेर राहणारा, जंगलात राहणारा, जंगलाच्या बाहेर राहणारा आदिवासी हा महाराष्ट्रात कुठेही कोण्याही कानाकोपऱ्यात राहू शकतो. परंतु महाराष्ट्रातल्या पडताळणी समित्यांनी विशेषतः यामध्ये बरंच काही खालीवरती केलेलं आहे. आणि यांनी काय केलेलं आहे, 1976च्या केंद्रीय लिस्टला, यादीलाच यांनी खाडाखोड करून महाराष्ट्रामध्ये एक स्वतंत्र केंद्राचं जे राजपत्र 1976ला अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक 108 1976 या कायद्याने संसदेने जो कायदा केला, 543 खासदारांनी आपल्या त्यामध्ये विचार व्यक्त केले, केंद्रीय गृहमंत्र्यांनी ते बिल मांडलं आणि देशभरातल्या सर्व प्रांतासाठी SCमध्ये STमध्ये काही जमाती वाढल्या, काही कमी केल्या आणि हे करण्याचं सगळं काही अधिकार आहे तो संसदेचा आहे.
अशा या संसदेच्या पवित्र अधिकाराच्या मध्ये कुणीतरी घुसखोरी करतोय आणि त्यामध्ये धचा मा करून महाराष्ट्रातल्या कोळी कम्युनिटीला, विशेषतः 28 क्रमांकावर असलेल्या कोळी कॉमा, कोळी ढोर कॉमा, टोकरे कोळी कॉमा, कोलघा कॉमा, कोलचा अशी जी लांबलचक यादी आहे, यामध्ये प्रत्येक ठिकाणी कॉमा आहे. यामधला कोळी कॉमा कुणी बदलला? गृहमंत्र्याला माहिती नाही, संसदेच्या 543 खासदाराला माहिती नाही, राज्यसभेच्या खासदारांना माहीत नाही, राष्ट्रपतीला माहीत नाही. मग हे शुद्धीपत्रक बनवलं कोणी? इंग्रजीमधून ज्याला कोरोजंडा म्हटलं जातं, हा कोरोजंडा केला कोणी? आणि कोरोजंडा करण्याचं किंवा शुद्धीपत्रक करण्याचं किंवा 1976च्या कायद्यामध्ये जर काही आपल्याला बदल करायचा असेल, उदाहरणार्थ काना, मात्रा, उकार, वेलांटी, ऱ्हस्व, दीर्घ, एखादी जमात कमी करणे, एखादी जमात वाढवणे, याचे अधिकार संसदेला आहेत, 543 खासदाराला आहेत, राज्यसभेच्या खासदाराला आणि राष्ट्रपतीला आहेत आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी हे बिल मांडलं पाहिजे. परंतु यामध्ये महाराष्ट्राच्या आदिवासी विभागात बसलेला एक डोगुजी उठतो आणि तो दिलेला एक टेलिग्राम पाठवतो. कधी? 1976ला. 1967ला कोळी कॉमा STमध्ये समावेश केला. केंद्रीय आयोगानं ते अनुसूचित जाती जमाती आयोगानं स्वीकारलं. 1976च्या कायद्यामध्ये कोळी कॉमा दिला. तो बदल करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? कशासाठी बदल केला? महाराष्ट्रातल्या अनेक प्रसिद्ध विधिज्ञांना, वकील मंडळाला माझी नम्र विनंती आहे, हे 1976चं खोटारडं शुद्धीपत्रक पडताळणी समित्या चालवताना तुम्ही काय झोपी गेलेले आहात का? तुम्हाला अशी झोप लागलेली आहे का? छोट्या छोट्या प्रश्नावरती आपण जागरूक राहतो. आपल्याकडे आलेला जो क्लायंट आहे, ज्याचा आपण वकीलपत्र घेतोय, तो त्यापोटी आपल्याला काही ना काही छोटीशी रक्कम देतो, मोठीशी रक्कम देतो, ते पैसे आपण घेतो. मग हे काम करताना अशा खोट्या कायद्याला आपण संमती का देतो? शुद्धीपत्रक खोटारडं आहे आणि जर खोटारडं नाही तर माझ्यावरती तुम्ही जाहीररित्या गुन्हे दाखल करू शकता. आदिवासीतल्या 25 आमदार, 4 खासदारला माझं जाहीर आव्हान आहे. विशेषतः जे जे कोणी संघटना महाराष्ट्रात करतायत, केलेल्या आहेत, त्यांनाही माझं आव्हान आहे. हे जर शुद्धीपत्रक तुमचं खरं आहे तर ह्या खऱ्या शुद्धीपत्राला मी खोटं म्हणतोय, यूट्यूबच्या माध्यमातून मी खोटं म्हणून तुमच्यावर आरोप करतोय. जर खरं आहे तर हे खरं शुद्धीपत्रक घेऊन तुम्ही कोर्टात का येत नाही माझ्यासमोर? एकदा या ना आमने सामने, माझ्यावरती गुन्हा दाखल करा, मी जाहीर चॅलेंज देतो तुम्हाला. जर तुमचं खरं आहे तर मला तुरुंगामध्ये डांबायला तुम्हाला कोणी रोखले रे? आणि जर हे सत्य आहे तर तुम्ही घरामध्ये का छुपून बसलेले आहात? कोळी कॉमा हा एसटीत होता आहे. यामध्ये भारताच्या राजपत्राला बदल करण्याचा अधिकार कोळी कॉमा वगळून, ढोरच्या मागे किंवा पुढे कॉमा असलेला वगळून, त्यामध्ये पुन्हा कोळी ढोर फुलस्टॉप देऊन तुम्ही व्याकरणिकदृष्ट्या, ग्रामरच्या दृष्टीने चूक केलेली आहे. आणि हे चूक करताना सुद्धा केंद्राचा कुठल्याही कुण्या खासदाराला, आमदाराला किंवा संसदेला माहीत नसताना हे कारस्थान तुम्ही केलेलं आहे. तर हे करण्याचा तुमचा अधिकार तुम्ही नैतिकदृष्ट्या हे पाप केलेलं आहे. राहिला विषय, याचे दुष्परिणाम महाराष्ट्रात काय झालेले आहेत, तर कोळी हा वनवासात पाठवला गेला, कोळी ढोर आणि टोकरे कोळी हा एकच झाला, कोळी ढोर टोकरे कोळी अशा पद्धतीनं दाखले दिले. हे सगळे अवैध आहेत, हे सगळे खोटे दाखले आहेत, त्यांच्या वैधता खोटे आहेत. हे 3/2/77चं शुद्धीपत्र खोटं केल्यामुळं त्याचे साईड इफेक्टसुद्धा, त्याचे दुष्परिणामसुद्धा या पद्धतीने झालेले आहेत. टोकरे कोळी, कोलघा, कोलचा अशा पद्धतीचा हा GR. परत 29 क्रमांकावर कोळी महादेव कॉमा डोंगर कोळी आणि 30 क्रमांक, हे वेगवेगळे क्रमांक तुम्ही का दिले? अरे हा एकच समूह आहे, एका समूहासाठी वेगवेगळे GR 28, 29, 30 आणि परत त्यामध्ये तुम्ही पुन्हा दुसरं पाप केलेलं आहे. सर्व समित्यात कत्तलखान्यात बसवलेली तुमची सहायुक्त, आयुक्त, संशोधन अधिकारी हे आंधळे आहेत, हे धृतराष्ट्राचे वारसदार आहेत, हे कौरवाची पिल्लावळ आहे का? मला शंका येते. अरे बाबांनो, तुमचा अभ्यास नाही का? तुमच्याकडे काही कुठल्या प्रकारचे माहिती पुस्तक नाही का? किंवा शुद्धीपत्रक जर खरं आहे तर मग शुद्धीपत्रकाचा कुठला खरेपणा तुमच्याकडे आहे तो तरी आम्हाला एकदा उघड करून द्या. तुम्ही ते पण करत नाही. आणि तुम्ही कोळी एसटीत नाही, कोळी ढोर असा झालेला आहे, कोळी टोकरे तसा झालेला आहे, डोंगर कोळी कुठल्या तर माथ्यावर राहतो, अशा प्रकारचे खोटारडे उदाहरणं देऊन तुम्ही न्यायालयाची दिशाभूल करताय. समितीमध्ये तुम्ही अनाबंदी कारभार केलेला आहे. नको जमातीच्या जे आदिवासी लिस्टमध्येच नाहीत अशाला तुम्ही वैधता देताय. आज हा कधीच STमध्ये नाही, कुठल्या आयोगाने शिफारसही केली नाही, लाखो दाखले बहाल करताय. तुम्हाला लाजही वाटत नाही आणि शरमही वाटत नाही. आदिवासी सूचीमध्ये दोन गोष्टीचं पाप झालेलं आहे. पहिली गोष्ट आहे अंधला आंध म्हणून तुम्ही समावेश 1903/2/77ला केलेला आहे, हे गोविंद गारेचं पाप. नंबर 2चं पाप, कोळी कॉमा वगळून कोळी ढोरची दुरुस्ती करून त्याच्यापुढं फुल स्टॉप देऊन त्यामध्ये टोकरे कोळी कोलचा कोलघा करून कोळी महादेव व टोकरी कोळीचंही तुम्ही त्यामध्ये नुकसान केलेलं आहे. आणि याचे दुष्परिणाम असे झाले, अनेकाचे संसार उद्ध्वस्त पडले. ग्रामपंचायतला निवडून आलेला बर्बाद झाला, पंचायत समितीला निवडून आलेला बर्बाद झाला, जिल्हा परिषदला निवडून आलेला बर्बाद झाला, विद्यार्थी विद्यार्थी शिक्षण घेताना बर्बाद झाला आणि नोकरी करणारा संसार मोडला. अनेकांनी घरं बांधले, घराचे हप्ते ते देऊ शकत नाहीत का? तुम्ही त्याचा जो पाया आहे तो दाखलाच त्याचा रद्द केला. अशा पद्धतीचं पाप. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झोपलाय का? आदिवासी मंत्र्याला झोप लागलेली आहे का? केंद्राचे कायदे महाराष्ट्रात चालूच द्यायचं नाही आणि आम्ही केलो ती पूर्व दिशा आहे अशा आविर्भावामध्ये तुम्ही वावरता. आणि केंद्राचं करोडो रुपयाचं बजेट आहे, या घटकावर खर्च केलात का तुम्ही? 1950 ते आतापर्यंत शुद्धी तुम्ही एक श्वेतपत्रिका काढण्यासाठी सज्ज आहात का? करणार आहात का? हा पैसा जर येतो तर हा पैसा तुम्ही खर्च कुठं करता? जागतिक बँक देते, दिल्ली सरकार देतं, महाराष्ट्र शासन देतं. केंद्राकडून आलेला भला मोठा निधी, जागतिक बँकेचा निधी तुम्ही खर्च कुठं करता? घरकुल बांधण्यासाठी वैधता लागते का रे? काय करताय रे नेमकं आणि कशासाठी करताय तुम्ही? आणि पैसे घालता कुठे नेऊन? घरकुल द्यायला तुम्हाला आदिवासीचा वैधता लागते आणि हार दाखल्याला वैधता घेण्याची गरज काय? माधुरी पाटीलमध्ये ज्या गाईडलाईन दिल्या, समिती कशी असावी, त्यामध्ये उल्लंघन केलात तुम्ही.
सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये जो काही विधेयक आपण विधेयकाद्वारे जे काही गोष्टी आपण आणल्या, कुठेतरी समुद्रकिनाऱ्याची कोळी येत नाहीत, मच्छीमार येत नाहीत. कुठल्या पुस्तकामध्ये आहे, कुठल्या ग्रंथात आहे, कुठल्या आदेशात आहे? संशोधन अधिकाऱ्यानो, तुम्ही आत्मचिंतन करा. बाळानो, 28, 29, 30 तुमच्या बापाला सुद्धा ते चुकणार नाही. कोळी महादेवचे दाखले तुम्हाला द्यावे लागतील, कोळी टोकरीचे दाखले द्यावे लागतील, ढोरकोळीचे दाखले द्यावे लागतील, त्याच्या वैधता द्यावे लागतील, डोंगरकोळ्याचे द्यावे लागेल, मल्हारकोळ्याचे द्यावे लागेल, महादेव कोळी. अरे हे सगळेच कोळी STमध्ये आहेत. तुम्ही पाप कशासाठी केलात? आणि तुम्हाला कोणी विचारणार नाही असं समजू नका. तुमच्या मनमानीला आम्ही 2015मध्ये लगाम लावला आहे. संभाजी सरकोंडे, तुझ्या पृष्ठभागात दम नाही रे, ये ना. तुझं मी सेशन कोर्टमध्ये वाट बघतोय प्रत्येक तारखेला, तू येत नाहीस. तुझ्या विरोधात मी आहे आणि तुझ्या विरोधामध्ये मी 10 कोटीचा आबरू नुकसानीचा दावा ठोठावणार आहे. तू खरा असशील, तुझ्या अंध जमात खरी असेल तर तुझ्या अंधाचे कोणते पुरावे आहेत, कोणत्या आयोगाने आदिवासीमध्ये तुला शिफारस केलंय ते घेऊन सुद्धा तू ये. का या राजपत्रामध्ये अंधला आंध करून हे दाखले सगळे मिळवलेले आहेत. आंध ही एसटीत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आंध हा एसटीत नाही, अंध आहे. आणि अंधची लोकसंख्या गोंडची पोटशाखा असल्यामुळं मराठवाड्यामध्ये 1901च्या जनगणनेत 3 पुरुष 7 महिला होत्या. आज लाखो बांधव आंध म्हणून यामध्ये घुसळलेले आहेत, जे आंध्र प्रदेशातून आलेले आहेत, तेलंगणातून आलेले आहेत, या लोकांनी इथं घुसखोरी केलेली आहे. या राजपत्रामध्ये अंधला आंध म्हणून प्रवेश देण्यात आलेला आहे आणि कोळी कॉमाचा बदल करून ढोर कोळी करून फुलस्टॉप देऊन टोकरे कोळी करून तुम्ही शुद्धीपत्रक झाल्याचं नाटक या ठिकाणी रचलेलं आहे. या नाटकाचा मी जाहीर निषेध करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा प्रकारचे खोटे धंदे करून तुम्ही राज्यभरात माझ्या जमातीला, कोळी जमातीला तुम्ही आज या ठिकाणी बर्बाद केलेला आहे. तर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासह आदिवासी मंत्री आणि राज्यपाल आणि TRTIचे प्रमुख या सर्वांना विनंती करतोय, हे शुद्धीपत्रक 1977चं खोटारडं आहे, याला संसदेची मान्यता नाही. आणि जे तुम्ही कोरजंडा झाला दाखवताय, ते गुजरातच्या पाईपलाईनमधलं जे प्रकरण दाखवताय हे सगळं चुकीचं आहे. ह्याला अनुक्रमांक नाही, आवक जावक क्रमांक नाही आणि कुठल्याही खासदारांनी यावरती चर्चा केलेली नाही आणि राष्ट्रपतीची सही यावरती झालेली नाही. त्यामुळे तुमचं शुद्धीपत्रक खोटारडं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 1976चा कायदा म्हणतो महाराष्ट्र शासनाला किंवा कुठल्याही खंडपीठाला किंवा उच्च न्यायालयाला, सर्वोच्च न्यायालयाला 1976च्या अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक 108च्या राजपत्रातील घोषित केलेल्या जमातीला वगळण्याचा किंवा त्याला रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला नाही, खंडपीठाला नाही, उच्च न्यायालयाला नाही, महाराष्ट्र सरकारला तर बिलकुल नाही. आणि त्यात बसलेल्या काही कोबड्या काड्याखोड्या करणाऱ्याला तर बिलकुलच नाही. तर समाज बांधवांनो, हे एक अत्यंत गंभीर विषय मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. यावर तुम्ही आत्मचिंतन करावं आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावगाड्यामध्ये आणि विशेषतः राज्यस्तरावरती एक व्यापक अशी चळवळ उभी करून घराघरातून हा झालेला अन्याय पुसून काढण्यासाठी, धुवून काढण्यासाठी सज्ज व्हावं. प्रसंगी हातात पेन घेऊनही आपण करू शकतो, पायातला जोडा हातात घेऊन बी करू शकतो.
कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ आपल्या लोकांनी काही गोष्टी केल्या, त्यामध्ये नाक खुपसण्याचं काम वेळोवेळी झालेलं आहे. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला की या 1976च्या शुद्धीपत्रकामध्ये कोळी कॉमा वगळून हा धिंगाणा केलेला आहे, अंधला आंध करून यामध्ये आंध लोकांना घुसवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोळी जमातीचा खून 1976ला 77ला 3/2/77 रोजी झालेला आहे ह्या शुद्धीपत्रकाच्या निमित्तानं. आणि तिचे खांदेकरी कोळ्याचेच माणसं उभा केलेले आहेत आणि कोळी समूहातल्याच माणसाला उभा केलेला आहे. त्याचा पहिला खांदेकरी आहे गोविंद गारे, जो अनुसूचित जाती जमाती संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे या नावानं तो तिथं बसला आणि त्याच्या हाताने हे पाप झालं. दुसरा माजी आदिवासी मंत्री मधुकर पिचड हा दुसरा खांदेकरी ज्याचा खून केला, ह्याचे खांदेकरी कोळी जमातीचेच आहेत. तिसरं, हरिदास समिती मांडली, त्यामध्ये समाजातल्या दोन तज्ज्ञ माणसाला घेतलं, त्याला अंधारात ठेवून खोट्या सह्या करायला लावल्या किंवा करून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुलभ पद्धतीनं कोळी महादेवचा दाखला द्यावा किंवा आदिवासी जमातीला सुलभ पद्धतीनं दाखला मिळावा, सुलभ पद्धतीने त्याची वैधता व्हावी, या गोंडस नावानं हरिदास समिती जन्माला आली. आणि महाराष्ट्र शासनानं त्यामध्ये केलं काय, तर चुकीच्या दाखल्याला त्यांनी घेतलेला सगळा लाभ काढून घ्यावा. अरे चुकीचा दाखला, तुझं शुद्धीपत्र खोटारडं आहे, तू खोटारडा आहेस आणि तू कुणाला खोटं म्हणतोस? न्यायदेवता आंधळी आहे रे बाळांनो, ठीक आहे, न्यायदेवतेच्या समोर हे जात नसेल तर माझं महाराष्ट्रातल्या तमाम सर्व एक आपल्या विधिज्ञांना, वकील मंडळाला माझी नम्र विनंती आहे, किमान आपला क्लायंट म्हणून आले त्याची गद्दारी न करता 1976चं एक क्षेत्रबंधन कायद्याचं जे काही दुरुस्तीचं नाटक आहे याच्यावरती प्रकाश टाकावा. माननीय जजच्या साहेबाच्या समोर, न्यायाधीश मंडळाच्या समोर हा विषय यावा. यासाठी आणि हजारो केसेस जिंकचाल, तुम्हाला हे आदिवासी बांधव दुवास देतील, तुम्हाला शाप तर नक्की देणार नाहीत, पण सत्य परिस्थिती जी आहे ती न मांडता तुम्ही जर अशा प्रकारे गप राहाल तर ते पापच झालेलं आहे आणि पुढं पाप वाढत राहील. आणि यानंतर अनेकाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेकाचे घरदारं गेलेले आहेत, अनेकाच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, अनेकाच्या शिक्षणातून वंचित झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं षडयंत्र करणारं महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचा आदिवासी विभाग हे मूक म्हणजे डोळे झाकून हे पाप करत बसले असताना आम्ही मात्र घराघरात हा चांगला, तो चांगला, तो राजकीय पक्ष चांगला, मी असं करतो तसं करतो, ह्याच्या पलीकडे आपण काही करत नाही. आणि विशेषतः न्यायालयामध्ये ज्यांनी ज्यांनी याचिका दाखल केलेल्या आहेत, ज्या ज्या संस्थेनी संघटनांनी पैसे जनतेतनं गोळा केलेले आहेत त्यांनी आपला सगळा हिशोब द्यावा. अरे प्रश्न हा तुम्हाला न्यायालयात जायचा नाहीच. कोळी ST आहे हे जोपर्यंत महाराष्ट्र शासन कबूल करून तुम्हाला न्याय देत नाही, तुम्ही कुठल्याही न्यायालयात जाऊन तुमचा प्रश्न सुटणार नाही आणि कुठलीही ढोंगिरी तुम्ही करण्याची गरज नाही. तर तुम्हाला न्यायालयाच्या निमित्तानं नावानं अशा प्रकारची ढोंगिरी करणं किंवा व्याख्यानं देऊन लाखो रुपयाची बिदागी गोळा करून मी कुणीतरी व्याख्याता मिरवणं, माझ्या बोलण्याची कॉपी करून कुठेतरी स्लाइड शो दाखवून कोणी पैसे गोळा करत असेल तर त्यालाही पैसे देण्याचं तुमचं कारण नाही. कोळी ST आहे होता, आताही आहे आणि तो पुढेही राहणार आहे. त्यामुळं कुठल्याही नौटंकीला महाराष्ट्रातील कोळी जमातीच्या विशेष बांधवांनी बळी न पडता यापुढे सतर्क राहावं. कोणालाही उठसूट पैसा देण्याची गरज नाही. अशा पद्धतीचं हे माझं जनजागरण आहे. जर तुम्हाला वाटलं, आवडलं तर तुमचे अभिप्राय जरूर कळवा. तुमचे अभिप्राय मी वाचत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नम्र निवेदन आहे, तुमच्या वारंवार दिवसभरात आलेल्या 5-10 फोनला मी बोलतो, संपर्क करतो, वास्तविकपणे तुमची चौकशी करतो आणि मला जेवढं काही नॉलेज आहे एखादा प्रश्न विचारता मी सांगण्याचाही प्रयत्न करतो. एक चालतं बोलतं MB न्यूजचं हे एक आपलं दालन आहे, यामधून आपण विचाराची देवाणघेवाण करूया. कारण मी इतका मोठा नाही की माझी कोण पत्रकार परिषद घेईल. मी इतका मोठा नाही की मी विधानसभेत जाऊन, विधान परिषदेमध्ये जाऊन माझं मत विधानसभेच्या पटलावर मांडेन. मी इतकाही मोठा नाही की एका राजकीय पक्षामध्ये मी महाराष्ट्र लेवलचा कार्यकर्ता बनून तुमच्यासमोर येईन आणि तिथे विषय सोडवेन, असं नसल्यामुळं आज MB न्यूजनं मला एक या ठिकाणी व्यासपीठ दिलेलं आहे. या व्यासपीठातून मी माझे मतं मांडलेले आहेत. आणि जर तुम्हाला कोणाला खोटं वाटत असेल की शुद्धीपत्र खरं आहे आणि खरं आहे तर घेऊन या ना मैदानामध्ये. मी चॅलेंज घेतलेलं आहे तुमचं, मी चॅलेंज स्वीकारलेलं आहे. आणि शुद्धीपत्रक खरं असेल आणि माझं जर म्हणणं खोटं असेल तर तुम्ही वाटेल ती मला माझ्यावरती गुन्हा लावा, मी ती सजा भोगायला तयार आहे. आणि जर शुद्धीपत्र खोटं आहे तर तुमचा हा धंदा मी बंद केल्याशिवाय सोडणार नाही. आणि जात पडताळणी समिती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, ठाणे ज्या ज्या ठिकाणी समितीचे ऑफिसेस आहेत पुण्यासह, यांच्यावर मी 10 कोटीचा दावा यापुढे दाखल करणार आहे. तुमच्यात दम आहे ना, तुमचं शुद्धीपत्रक 76चं, 77चं, 3/2/77चं शुद्धीपत्रक खरं आहे, ह्याचे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही कोर्टामध्ये येऊ शकता. नाहीतर तुम्ही माझ्यावर दाखल करा, मी माझं सत्य काय ते घेऊन सज्ज आहे आणि मी सज्ज राहणार आहे. आणि जे माझ्याकडे शिदोरी आहे ते महाराष्ट्रातील 28, 29, 30वर वास्तव्य करणारा जो कोळी जमातीतला 1 करोड 20 लाख कोळी समूहाचा घटक, तो ख्रिश्चन कोळी असेल, मांगेला असेल, वैती असेल, आगरी असेल, सोनकोळी असेल, मच्छीमार कोळी असेल, तो मुंबईमध्ये राहणार असेल, कोकणात राहणार असेल, जळगाव खानदेशात राहणार असेल, नागपुरात राहणार असेल, संभाजीनगर बालाघाटमध्ये राहणार असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात राहणार असेल, तर हा ST आहे, अनुसूचित जमातीचा आहे. शुद्धीपत्रकाने त्याचा बळी घेतलेला आहे आणि या बळीतून चौघाच्या खांद्यावरती दिलेला आहे. चौथा खांदेकरी आज नागपूर खंडपीठामध्ये 29 फेब्रुवारीला निकाल दिला. निकाल कसा आहे? 28 क्रमांकावर कोळी ST आहे, 29ला कोळी महादेव आहे. कोळी आणि कोळी महादेव एकच आहे, परंतु AGP Agastya नावाचा त्या ठिकाणी ग्रस्त नागपूर खंडपीठात बसलेला आहे. या अगस्त्य महोदयाने असं म्हटलेलं आहे की हे शुद्धीपत्रक खरं आहे आणि शुद्धीपत्र खरं आहे, मांडणाऱ्याची तळमळ बरोबर आहे. ॲडव्होकेट गणेश सोनवणे या ठिकाणी आपलं वकीलपत्र दाखल केलेलं होतं. पॅरा 4मध्ये अत्यंत सुंदर रचना त्यांनी केलेली आहे. ट्राईब अँड कास्ट आरी इंथोवींचा त्यांनी उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. कोळी हा समूह म्हटलेला आहे. न्यायदेवता आंधळी असते, सत्य परिस्थिती दाखवल्यानंतरही पाहत नाही, तर तुम्हाला ते बघायचंच नाही. जर तुम्हाला बघायचं नाही तर मग रक्तपात झाल्यानंतर किंवा हातात कुऱ्हाड घेऊन उभारल्यानंतर तुम्हाला समजत असेल, तर त्याही पद्धतीने समाज इथून जागृत होऊन त्याही पद्धतीने चालण्याची प्रक्रिया आपल्याला सुरुवात करावी लागेल. हे झुकते हैं, झुकाने वाले के सामने झुक रहे, हम भी देख रहे, गांव गांव में जा रहे, हर ऑफिस में जा रहे, हम देख रहे. अरे भाई, हमको भी हमारा सत्य न्याय मिलाने के लिए समय पर खड़ा होना पड़ेगा और उसकी ज़रूरत भी है. मैं इतना बोलते हुए मेरी वाणी को मैं पूर्ण विराम यहाँ पर देता हूँ और महाराष्ट्र के सभी आदिवासी भाई और बहनों को मैं एक यहाँ से संदेश देना चाहता हूँ कि जागो तो एक बार जाग जाओ और जाग गए तो आपका सब प्रॉब्लम हल हो जाएगा. इतनी आशा, इतनी अपेक्षा रखते हुए मेरी मेरी वाणी को मैं यहाँ पर विराम देता हूँ. जय आदिवासी, जय भीम, जय श्री राम.